जर आमच्या वार्डात निधी जर उपलब्ध केला गेला नाही तर आम्ही कुठलाही कर भरणार नाही. यावेळेला आम्ही शांततेत आंदोलन केलं. इथून पुढं नगरपंचायतमध्ये एकही खुर्ची, टेबल काहीच ठेवणार नाही, तोडफोड करू, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. सत्ताधाऱ्यांना जर वाटत असेल की आम्ही सत्तेत कायम राहणार आहे, नाही. आज आपण बघितलं भारतावर कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, मोठ्या मोठ्या शाया राज्य करून गेल्या पण नेस्तानाबूत झाल्या. इथला इथल्या सत्ताधाऱ्यांना कसला माज आहे? हा माज येणाऱ्या काळात ही जनता सत्ताधाऱ्याचा उतरून दाखवेल. एवढं बोलते आणि थांबते.
दयानंद आंबेडकर नगरमध्ये राहते मी. तर तिथं चार पाच महिन्यापूर्वी हे अ, काम म्हणजे चालू होतं आणि जे गटार जे बांधलेलं आहे का नाही, तर ते चुकीचं बांधलेलं आहे. अर्धवट सगळं काम.
कोरेगाव नगरपंचायतीवर जनतेचा आक्रोश मोर्चा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. आज कोरेगाव नगरपंचायतीवरती नगरपंचायतीकडून गावचे प्रश्न सुटत नसल्यामुळे भव्य असा नागरिकांचा आक्रोश मोर्चा गेला होता. यावेळी नागरिक आक्रमक झाले व नागरिकांनी नगराध्यक्षाविरोधात खुर्ची खाली करा अशा घोषणा दिल्या. सीओ साहेबांनी जनतेचे प्रश्न मार्गी लावावेत या मागणीसाठी कोरेगावमधील नागरिक व महिलांचा मोठा मोर्चा नगरपंचायतीवर धडकला. मोर्चादरम्यान नगराध्यक्ष आणि जनतेत शाब्दिक चकमक झाली. याच पार्श्वभूमीवर नागरिकाकडून कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. नागरिकांनी नगरपंचायतीवर खालील प्रकारचे आरोप केलेले आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की विकास कामांचा निधी ज्या ठिकाणी मंजूर झाला त्या ठिकाणी न वापरता तो इतरत्र खर्च करण्यात येत आहे. तसेच नगराध्यक्षांचे पतीच साऱ्या उचापती करतात असे गंभीर आरोप सर्वसामान्य जनतेने केलेले आहेत. पाहुयात जनतेच्या भावना. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला सुद्धा विसरू नका. माणदेश न्यूजसाठी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
कोरेगाव नगरपंचायतीचा, कोरेगाव नगरपंचायतीचा.
नगरपंचायतचा.
जय बर्गे, मी राहते सुमालपूर. आमच्या इथं पाण्याची सोय नाही, व- वड्यात पण सगळं घाण आहे, सगळी कचरा आहे, नाल्याची सोय नाही, या जायचा रस्ता स्वच्छ नाही. अं, भिंत बांध भिंत आता पाऊस आला तेव्हा पाणी भरपूर आमच्या पकडला घराच्या इकडं पाक आलेलं होतं. भिंत बांधून आम्हाला ते आमची पण भिंताची पण सोय केली पाहिजे, पाण्याची सोय केली पाहिजे, नाल्यांची सोय केली पाहिजे. हा, रस्ते रस्त्यावरती सगळी घाण असते, वड्याच्या कडाने सगळी घाण आहे. पाणी पण एवढं घाण होतंय, काळी झालेत आमच्या दोन तीन ठिकाणी, पाणी एवढं घाण येतंय नळाचं. हा, गटर साफ नाही ते.
आमच्या शेजारी आहे ना, मी अश्विनी इंद्रजित भोसले. आमच्या शेजारी टॉयलेट बांधलं नाही, अतिशय इतकं झालं होतं ना की बायका आतमध्ये बसतच नाही, बाहेरच बसतात. फक्त आमच्या ठिकाणी एक नाही, ह्या मॅडमनी किंवा अध्यक्षांनी नाही चार दिवस येऊन राहून बघावं तुम्ही. न एक तर विरोध असताना बांधलं ते बांधलं, लोक वस्तीत बांधलं आणि इतकं घाण आहे ना की तिथं आम्हाला राहावं लागतंय. आमची मुलं आहेत ना आठ आठ दिवस आजारी पडते ती, आठ आठ दिवसाला. एक तर पोरांच्या काळात आम्ही इतके पैसे घातले, त्यात रुपये आम्हाला दिलेला नाही तुम्ही. आणि शिवाय आता आम्ही मुलांना इतके पैसे घालतो त्याला माप नाही. आणि गटाराचं पाणी येतं आमच्या नळाला, ते पाणी ना एक दिवस तुम्ही पिऊन बघा आणि मग आम्हाला हे करा.
आणि ते काय होतंय, बाहेरची बाजार बाजारासाठी माणसं आलेली असतात ना, टॉयलेटमध्ये न बसता आजूबाजूच्या परिसरात बसली ना, त्याच्यामुळे ते आम्हाला एवढा त्याचा हा त्याचा त्रास आहे ना.
बाहेरच बसतात संध्याकाळी आम्ही बाहेर बसूच शकत नाही, थांबूच शकत नाही तिथं बाहेर आम्ही. हा? बांधून गेला, बांधाचा हजार वेळा हेलपाटा घातलं, पण बांधून झालं एक कोण कोण बघायला आलं नाही. तुमची जबाबदारी आहे ना. परवा पूर आला, कोण आला तुमच्यातलं बघायला? तुमचं काम होतं ना बघायला येणं.
पुराचं पाणी पूर्ण आमच्या घरापर्यंत शिरलं होतं.
तुम्ही मत मागायला येता ना आमच्याकडं, मग तुमचं काम होतं ना बघायला येणं.
वीस ते बावीस लाख रुपयाची जी टॉयलेट होती टिपोय आणि भोसले संदर्भातली, त्या ठिकाणी आज नागरिक वस्ती आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यांचे कुटुंब राहतात.
काय बांधलं बावीस लाख संध्याकाळ काय आरबीआय आयसीयू.
भोसले कंपन्यांचे किचन आहेत त्या शेजारी त्या टॉयलेटच्या. तुम्ही दत्तनगरचं बघितलं तर कुणाच्या तर दारात टॉयलेट होतं, ते नगरपंचायत त्या ठिकाणी पूर्णपणे नष्ट केले. आणि ह्या ठिकाणी जाणून बुजून काय गोष्टीच्या तरतूद काढून त्यांना मंजुरी टिपोयांच्या त्या ठिकाणची दिलेली होती, तरी त्यांनी ह्याच्यामध्ये थोडंसं राजकारण दबावपोटी केलं आणि एक इतकं घोडपाप केलेलं आहे की एका कुटुंबाच्या शेजारी किचनच्या शेजारी एक टॉयलेट आणून संडास आणून ठेवलेलं आहे. हे नगराध्यक्षाच्या हातातनं खूप मोठं आणि सीओच्या जुन्या पहिल्या हातातनं खूप मोठं पाप झालेलं आहे. ह्याची त्यांनी दखल घ्यावी. जर ह्याचं जर नीट काय केलं नाही तर मी स्वतः माझ्या कुठलीही कारवाई होते मी ते टॉयलेट पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही.
वॉर्ड क्रमांक दहा मध्ये अठरा टक्के मागास.
लोकसंख्या असताना सुद्धा मागासवर्गीयांचा जो निधी आहे नगरपंचायत अंतर्गत येणारा, नगरपंचायत मधली सत्ताधारी चोरट्यांसारखा पळवत आहे. आज जर बघितलं वार्ड क्रमांक दहा असेल, अकरा असेल, सतरा असेल, तिन्ही वार्डामध्ये कुठलाही विकास नाही. तिन्ही वार्डातली जनता आरोग्य कर, शैक्षणिक कर, पाणी टॅक्स, घरपट्टी सगळे कर, लाईट बिल सगळे कर भरत असताना सुद्धा त्यांना आज विकासापासून वंचित ठेवल्या जाते. मी आज इथल्या सत्ताधाऱ्यांना आव्हान करते आणि प्रशासक जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांच्या हातातली कठपुतली बाहुली झालेली आहे इथली प्रशासक. सत्ताधाऱ्यांना माझं खुलं आव्हान आहे, जर आमच्या वार्डात निधी जर उपलब्ध केला गेला नाही तर आम्ही कुठलाही कर भरणार नाही. यावेळेला आम्ही शांततेत आंदोलन केलं. इथून पुढं नगरपंचायतमध्ये एकही खुर्ची, टेबल काहीच ठेवणार नाही, तोडफोड करू, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. सत्ताधाऱ्यांना जर वाटत असेल की आम्ही सत्तेत कायम राहणार आहे, नाही. आज आपण बघितलं भारतावर कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, मोठ्या मोठ्या शाया राज्य करून गेल्या पण नेस्तानाबूत झाल्या. इथला इथल्या सत्ताधाऱ्यांना कसला माज आहे? हा माज येणाऱ्या काळात ही जनता सत्ताधाऱ्याचा उतरून दाखवेल. एवढं बोलते आणि थांबते.
दयानंद येवले, आंबेडकर नगर मध्ये राहते मी. तर तिथं चार पाच महिन्यापूर्वी हे अ, काम म्हणजे चालू होतं आणि जे गटार जे बांधलेलं आहे का नाही, तर ते चुकीचं बांधलेलं आहे. अर्धवट सगळं काम केलेलं आहे. आमच्या आमच्या घरामध्ये आळे येतात, त्याच्यानंतर मग गोगलगाय येतात. पाच चार पाच महिन्यापूर्वी मी इथे आले सीओकडे की आमचं काम करून घ्या, तर त्या सीओ म्हणले की आम्हाला पावसाळ्याच्या आत आम्ही काम करू, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाहीये. जर त्यांनी येणाऱ्या काळात जर आमच्या तक्रारी जर मान्य जर केल्या नाही ना, तर आम्ही आंदोलन करू आणि इथं काहीच राहणार नाहीये.
करण्यात आलेला आहे, जिथे जनतेच्या ज्या समस्या आहेत, स्थानिक समस्या आहेत, आरोग्य, शिक्षण, रोजगार ह्याविषयी जसं पूर्ण समाज जमलेला आहे. दहा नंबरचे नगरसेवक हेमंत आबा आहेत, परत आपले प्रीतम दादा आहेत, आणखी गणेश कोण आहे? गणेश धनवडे साहेब आहेत. हे सर्व यासाठी जमलेले आहेत की दोन हजार एकवीसला जी निवडणूक झाली कोरेगाव नगरपंचायतमध्ये, त्यानुसार ह्या प्रभागामध्ये सतरा नगरसेवक आहे. सतरा नगरसेवकाला फक्त चौदा नगरसेवकांना निधी दिला जातो आणि बाकीच्या तीन नगरसेवकाला वाईट टाकलं जातं. मी सरळ आरोप करतो नगरपंचायत सीओ वरती आणि नगर नगराध्यक्षवरती की तुम्ही हा आमचा असा जाती भेदभाव का करता, ह्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे संविधानिक मार्गाने जो निधी येतो लोकांसाठी त्याचा वापर इथे केला जात नाही. इथे दडपशाही चालते, हुकुमशाही चालते, संविधान पूर्णत्या पूर्ण पायी तुडवलं जात आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की हा जो महिला वर्ग आहे, हा महिला वर्ग पूर्ण त्रासलेला आहे. ह्यांना पाणी मिळत नाही, प्यायला स्वच्छता होत नाही त्यांच्या भागामध्ये. परत दुसरी गोष्ट आहे की कचऱ्याची गाडी, मग अशी हे प्रीतम हे दादा बोलले की कचऱ्याची गाडीचं जे टेंडर आहे त्या गाड्या घेतल्या नाहीत बरोबर. आणि कुठला विषय आहे?
हा जो समाज इथे जमलेला आहे, हा समाज या आक्रंत आक्रोशाने आणि आकंताने इथे जमवून हा निषेध जाहीर करत आहे की नगरपंचायतचा सीओ किंवा नगराध्यक्ष यांनी समोर यावं आणि आमच्या मागण्या मान्य करावं, त्याला आम्हाला आश्वासन द्यावं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम.
काँग्रेस शरद पक्ष आमदार शशिकांत शिंदे साहेब, मी विरोधी पक्षनेता हेमंत आनंदराव बर्गे. आज नगरपंचायतमध्ये दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी आज वार्ड क्रमांक दहा, वार्ड क्रमांक अकरा, वार्ड क्रमांक सतरा येथील सर्व नागरिक आज तुम्हाला सांगतो नगरपंचायतवर आक्रोश मोर्चा घेऊन आलेले आहेत. एकच हेतू की गेले दोन हजार बावीस पासनं आज अखेरपर्यंत ह्या तिन्ही नगरसेवकांना नगरपंचायतमधनं वेगवेगळ्या योजना, शासकीय योजना असून द्या, नगरपंचायतच्या योजना असून द्या, एकही योजनेचा ह्या नगरपंचायतल्या नगरसेवकांना निधी दिला गेला नाही आणि ह्या निधीमुळे नगरपंचायतच्या ह्या नगरसेवकांना विकासामध्ये नगर त्यांच्या प्रभागामध्ये विकास करता येत नाही. तर वस्तुस्थिती पाहता कोरेगावमध्ये आज एवढा मोठा पद्धतीनं शासनाचा निधी येतोय आणि हा निधी तुम्हाला सांगतो तिथं हुकुमशाही शाही हुकुमशाहीच्या पद्धतीने तो तुम्हाला सांगतो वापरला गेला जातोय. अक्षरशः लोकशाहीच्या मार्गाने इथं निधी शासनाकडून येतोय आणि इथं तुम्हाला सांगतो हुकुमशाहीच्या पद्धतीने तर निधी आज सत्ताधारी तुम्हाला सांगतो त्यांच्या पद्धतीने इथं निधी कोरेगाव शहरामध्ये वापर करतात. आणि आज आम्हाला तुम्हाला सांगतो अनेक आमच्याकडे अर्ज आहेत इथं प्रश्नांचे, कामांचे, की आमच्या प्रभागातले प्रश्न विलंबित ठेवलेत. एकही मीटिंगमध्ये आमच्या कुठल्या आज मीटिंग आहे नगरपंचायतमध्ये, मी गेल्या तीस सात दोन हजार पंचवीस रोजी अर्ज दिलेला आहे आणि अर्जावर माझे एक सात प्रश्न आहेत आणि असे प्रीतम बर्गे नगरसेवकांनी सगळे अर्ज दिलेत, गणेश धनवडे अर्ज दिलेत, एक नाही दहा दहा अर्ज झाले असतील, वीस वीस अर्ज झालेत, एकही अर्ज आमचा कधी मिटिंगवर अजेंड्यावर घेतला नाही. आणि अध्यक्ष सीओना आम्ही प्रश्न विचारला तर सीओ म्हणतात अध्यक्ष मिटिंग काढतात, अध्यक्षांना आम्ही विचारलं तर अध्यक्ष म्हणतात आम्हाला काय माहित नसतं. म्हणजे अध्यक्ष बसलेत कशासाठी? कोरेगावच्या जनतेचे प्रश्न सोडवायला का नुसती खुर्ची येऊन बसायला? आज आठवड्याचा पहिला सोमवार असतो तरी अध्यक्ष कधी इथं लोकांचे प्रश्न सोडवायला नगरपंचायतमध्ये उपस्थित नाहीत. घरनं प्रश्न सुटतात का? अध्यक्षांनी खुर्ची खाली करावी जर आमचे प्रश्न तुम्ही मार्गी लावत नसला तर. आज कोरेगावच्या एवढ्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो कोरेगावात कामं चालू आहेत, एकाही कामाच्या बाबतीत एक आवाज उठवाना, अनेक प्रश्न आहेत. आणि इथं तुम्हाला सांगतो नुसते टक्केवारीवर कामं चालू आहेत, टक्के खायचे खोके घ्यायचे नुसते अशा पद्धतीने कामं होत आहेत. आणि या पद्धतीने जर नगरपंचायतचे प्रशासक प्रशासक किंवा नगराध्यक्षांनी जर कामकाज केलं तर येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला सांगतो तीव्र आंदोलन करू व नगरपंचायतला टाळे ठोकू, एवढं आश्वासन देतो मी.
अय,
पाण्यापासून वंचित ठेवणारा नगरपंचायतीचा.
धिक्कार असो.
फुले शाहू आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे तसेच अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, माता रमाई या महामानवांना प्रथम मी त्रिवार अभिवादन करतो. आज कोरेगावची जनता हे आज इथं उपस्थित आहे का तर जे जे नगरसेवक किंवा त्यांची बॉडी असतील हे आपल्या मनमानीप्रमाणे कुठेही निधी वापर करतात. आज दहा नंबर वार्डमध्ये आमचे नगरसेवक हेमंत बर्गे हे वारंवार जिल्हाधिकारी असेल, शिवसाहेब असेल, तहसीलदार साहेब असेल, प्रांत साहेब असेल यांना आम्ही पत्र देत आहे की जो लोकशाही अण्णाभाऊ साठे योजनेचा निधी, योजनेअंतर्गत जो निधी येतो तो निधी फक्त तुम्ही इतर ठिकाणी वापरू नका. तो निधी आमच्या लोकशाही अण्णाभाऊ साठे मातृवस्ती असेल ते तुम्ही वापर करा. कारण परंतु हे जे ए थांब ना नगरसेवक असतील किंवा हे यांचा काही वरिष्ठ कोण असतील ह्यांना ह्यांना एक मी सांगतो की तुम्ही असं जातीभेद करू नका. का तर तुम्ही तिथे राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे म्हणून तुम्ही तिथं निधी देत नाहीये, परंतु तुम्ही टार्गेट करायला जाताय त्यांना, परंतु आम्हाला वंचित ठेवताय मागासवर्गीयांना. आणि तुम्ही मागासवर्गीयांना जर निधीतून इतर तुम्ही कामातून किंवा जे बांधकामातले जे काही कामं असतील त्या कामातून तुम्ही वंचित ठेवत असला तर आम्ही येणारा समाज आमचा मागासवर्गीय हा तुमच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करेल. डीएसपीच्या डीएसपी अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. त्यामध्ये सीओ साहेब असतील, ही बॉडी असेल, ह्यांच्यावर आम्ही ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करू शकतो. कारण तो तुम्ही आम्हाला निधीतून ही लोकशाही अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत पासून तुम्ही वंचित ठेवत आहे, त्यामुळे तुम्ही हे भेदभाव करू नका. आणि वारंवार हे प्रकरण चालू आहे, तुम्ही तुम्ही तोंड ओळखून तुम्ही निधी टाकताय का तर तुम्ही दहा नंबरमध्ये विरोधी पक्षाचा नगरसेवक आहे म्हणून तुम्ही असं करताय, परंतु ह्या तुमचा कपटपण कपटेपणामुळे मागासवर्गीय समाजाला सर्व गोष्टीपासून वंचित राह वंचित राहत आहेत. त्यामुळे आमचं सर्व समाजाच्या वतीने सर्व प्रशासनाला, शिवसाहेबांना, सर्व तुमचे जे बॉडी असतील नगरसेवकांची, त्या नगरसेवकांना विनंती आहे तुम्ही असं करू नका, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतला आम्ही टाळा टाळा ठोकू व तुमचे जे कृत्य जे काम चालू आहे त्या कामाला आम्ही आळा घालू शकतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
वार्ड क्रमांक सतरा. मी आज ह्या ठिकाणी उभं राहण्याची परिस्थिती आली आहे, त्याचं कारण हे तेरा नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सीओ. आम्ही पाच वर्ष झालं या सत्तेमध्ये आहोत. पाच वर्ष झालं आम्ही आमच्या वार्डांमध्ये जी कामं.